Aditi, मला सांग, तू कमबॅकसाठी हा चित्रपट निवडला आहेस, <laughs> बरोबर? तर ह्या स्क्रिप्ट आल्यानंतर तू म्हणजे काहीतरी डोक्यात आलं असेल, हा हा माझा कमबॅकसाठी योग्य आहे. काय होतं तुझ्या पहिल्या डोक्यात?
मी तुला खरं सांगू का, कमबॅक वगैरे मला माहिती नाही.
हां.
पण काय आहे ना, साधारण आई झाल्यानंतर मी मालिका केल्या, पण ना बाहेर इतकी दिवस जाऊन मुलाच्या पासून दूर राहून शूटिंग करण्याचा कॉन्फिडन्स मला या चित्रपटाने दिला आणि या सगळ्यांचं त्याच्यामध्ये खूप मोठं श्रेय आहे. कारण काय असतं, जेव्हा तुम्ही बरेच दिवस बाहेर असता तेव्हा तुम्ही इमोशनली डाऊन होता. या सगळ्यांनी मला ते अप ठेवायचा प्रयत्न केला. So I genuinely want to thank all of them. आणि स्वप्नील म्हणाला त्याप्रमाणे नुसती मजा करायला नव्हतो गेलो. आपल्या हातात जे काही स्क्रिप्ट पडलं होतं ना, किंवा पांडुरंग सरांनी जे काही स्क्रिप्ट हातात दिलं होतं ना, त्याच्या पलीकडे जाऊन सगळ्यांनी, म्हणजे सरांनी सुद्धा आम्हाला आमच्या पद्धतीने काम करू दिलं. आम्हाला सुचतंय ते इन्कॉर्पोरेट केलं बऱ्याचदा, किंवा आम्हाला वाटतंय ते आम्ही सांगायची मुभा दिली. आणि असं जेव्हा होतं ना की आम्ही बसून कलेक्टिव्हली एक चांगलं प्रोजेक्ट करतो, तेव्हा त्याचं समाधान मिळतं. आणि नुसतं चित्रपट करताना माझ्या कॅरेक्टर मला पाहत असताना मला असं वाटलं की अरे नम्रता असं करून बघशील का, की सुखुताई असं केलं तर चालेल का, किंवा स्वप्नीलनी मला 2-3 गोष्टी, एक बारीकसा एक वाक्याचा जरी सीन असेल ना, हे दोनदा करूया का आपण, हे असं करून पाहूया का. सो ते ना ती करण्याची मुभा आपल्या सरांनी दिली. त्यामुळे ना एकंदर प्रोजेक्ट आपण म्हणतो ना, स्वप्नील म्हणाल त्याप्रमाणे की 100 रुपये घेऊन 1000 रुपयाची मेहनत केली सगळ्यांनी. आणि जेव्हा तुम्ही ती 1000 रुपयाची मेहनत करता ना, तेव्हा ते प्रोजेक्ट ना इथे सुरू झालेलं असलं तरी इथे त्याचं शेवट होतो. तर असं कुठेतरी ते झालं असं मला वाटतं. आणि तुम्ही आत्ताचं आपलं बाईगचं टायटल सॉन्ग पाहिलं असेलच, प्रमोशनल सॉन्ग, तेही इतकं मजेदार झालं ना. खरं तर ते डोक्यात नव्हतं, म्हणजे आम्ही चित्रपट शूट केला ना तेव्हा चित्रपटाचं नाव सुद्धा वेगळं होतं, पण चित्रपट पाहिल्यानंतर सगळ्यांनाच असं वाटलं की कुछ तो करना चाहिए. आणि असं जेव्हा वाटतं ना, आणि असं वाटल्यानंतर आमचं प्रोड्युसर ठामपणे उभा राहतो की चलो करते है. ही पण मुभा किंवा ती काय म्हणतात ते, ताकद, हा ती ताकद उभी राहिली पाहिजे ना मागे.
बरोबर, ती ताकद उभी राहिली पाहिजे मागे.
आणि मागे उभं राहणारे, लाड करणारे आमचे, खरंच लाड केलेत आमचे, लंडनमध्ये सुद्धा आमचे खूप मनापासून लाड केलेत आमच्या प्रोड्युसरनी. आणि जेव्हा कलाकाराचे ना सेटवर लाड होतात ना, तेव्हा त्याला वाटतं की अरे आपल्याला करायचं आहे त्याच्यापेक्षा 100, 200, 1000% जास्त देऊया. त्यामुळे तुम्ही मनापासून प्रयत्न करता. तर तसं कुठेतरी या चित्रपटाच्या बाबतीत झालंय. फार मजा आली या चित्रपटाचा भाग होताना.